शेतकऱ्यांचा भारत बंदला समर्थन करीत राजूर 100% बंद. राजूर येथे सर्वपक्षीय व संघटनांची रॅली व जाहीर सभा. कृषी कायदे रद्द करण्यासाठी दिल्लीला होत असलेल्या शेतकरी आंदोलनाला व त्यासाठी 200च्या वर शेतकरी संघटना तसेच विरोधी पक्षांनी पुकारलेल्या भारत बंदला समर्थन करीत <clears throat> Yavatmal जिल्ह्यातील चुना उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेल्या राजूर कॉलरी येथील सर्वपक्षीय व सामाजिक संघटनेने राजूर बंदचे आयोजन करून 100% कडकडीत बंद करून पाठिंबा दर्शविला. त्याच अनुषंगाने देशाचे पंतप्रधान यांना उपयोगी अधिकारी यांचे मार्फत निवेदन देऊन कृषी कायदा रद्द करण्याची मागणी केली. शेतकऱ्यांना व शेतकरी संघटनांना विश्वासात न घेता <clears throat> कृषी कायदा संसदेत चर्चा न करता पारित करून घेतल्याने व तीन कृषी कायदे शेती व्यवस्था नष्ट करून भांडवलाचा घशात घालणारे असल्याचे लक्षात येताच देशभरात ह्या कृषी कायद्याला विरोध होणे सुरू झाले व देशातील सर्व शेतकरी संघटनांना हा कायदा रद्द करण्यासाठी रस्त्यावर उतरवले. पंजाबच्या शेतकऱ्यांनी पुढाकार घेत दिल्ली येथे येऊन प्रचंड सरकारची दडपशाही व विरोध झेलीत आंदोलन करीत आहेत. त्यालाच पाठबळ देण्यासाठी भारत बंदचे आयोजन करण्यात आले. या 8 डिसेंबरचा भारत बंदमागे सहभागी होत राजूरवासियांनी 100% प्रतिसाद देत एक दिवस बंद पाळला. स्वयंस्फूर्तीने येथील लहान मोठ्या व्यावसायिकांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून या बंदमागे भाग घेतला. बंद दरम्यान सर्वपक्षीय व सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी रॅली काढली आणि येथील शहीद भगतसिंग चौकात जाहीर सभा घेण्यात आली. या राजूर बंदच्या आंदोलनात माजी पंचायत समिती सदस्य अशोकभाऊ वानखेडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक Pramod Milmile, comrade Kumar Mohrampuri, David Perkawar, Mohammad Aslam, advocate Arvind Shridham, Ashfaq Ali, Mahesh Lipte, Jayant Koyre, Pradeep Bandurkar, Riyazul Hasan, Nandkishor Lokare, Satish Tedewar, Nitin Milmile, Sajid Khan आणि इम्रान सिद्दीकी, अनवर यांनी सहभाग घेतला.
कुटुंबाचा उदरनिर्वाह करील, परंतु तो सुद्धा कायदा या मोदी सरकारने रद्द केला. आज या सर्व कायद्याच्या विरोधात एवढ्या थंडीत दिल्ली येथे सर्व किसान बांधव आंदोलन करत आहे, परंतु चाल ढकलतं धोरण घेऊन, चाल ढकलतं धोरण घेऊन हे मोदी सरकार आज चर्चेची फेरी, उद्या चर्चेची फेरी. अरे आज तुझा बाप मरते, मग बाप मराच्या कंडिशनले येते, पण चर्चा करा, डॉक्टरले बोलवू, मग डॉक्टर नाडी पाहिल, नाडी पाहिल्यानंतर मग बुडा मरण का नाही मरण सांगल आणि मग मेला तर मसनावर घेऊन जा. अशीच परिस्थिती या शेतकऱ्याची या मोदी सरकारने करून ठेवली आहे. म्हणून आज संपूर्ण देशामध्ये या मोदी सरकार विरुद्ध भारत बंदचं आंदोलन केलं आहे आणि हे तीनही कृषी कायदे रद्द झाले पाहिजे यासाठी आपण सर्व गाववासियांनी आपण त्या आंदोलनाला पाठिंबा देऊ असं मी जाहीर करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जवान, जय किसान.
म्हणजे जे बॉर्डरवर लढाई करत आहे तर त्यांच्याही घरामध्ये शेतीच आहे. कारण शेतकरी हा कोणत्याही जाती धर्माचा नसतो, तर शेतकरी हा संपूर्ण आपला उदरनिर्वाह करणारा एक जागतिक माणूस असतो. त्याचप्रमाणे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनामधून आपल्याला जर समजा बोलायचं असेल आणि ज्या विधेयकामधून ज्यांनी त्याचा विरोध करून राहिले आहेत तर हे विद्वान, कारण सरकार ज्यांची असली ती सरकार आपापल्या पद्धतीने आपलं आमचं बराबर कसं आहे. कारण तुम्ही आता रोज टीव्ही पाहत असाल, कारण टीव्हीचं हे माध्यम जे आहे तर अर्धी ज्यांच्या हातामध्ये आज केंद्रामध्ये सरकार आहे तर त्यांच्यापैकी जवळजवळ 70 ते 80% हा मीडिया पूर्ण त्यांच्या जवळ बांधून असलेला आहे. कारण ते जसे म्हणत त्याच पद्धतीने त्यांना वागायचं आहे. कारण आज या संविधानाच्या दृष्टिकोनामधून जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की संविधान हे 14 स्तंभ आहे, 14 खांबा आहे की ज्याच्या माध्यमामधून आपण सगळ्यांना जगांना आपण त्याची माहिती पुरवू शकतो. परंतु आज ती परिस्थिती आपल्या टीव्हीच्या नजरेपुढे दिसत नाही. परंतु एक हर वेळेस काही ना काही बदल होत असतात आणि त्या बदलचा एक यूट्यूब नावाचं एक जे आपल्याला नवीन जे आपल्या तुमच्या सगळ्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसत असते, तर या यूट्यूबच्या माध्यमामधून तुमच्या मनामध्ये जे काही असेल ते तुम्ही तिथं शेअर करू शकता. आणि त्याच माध्यमामधून आज ज्या ठिकाणी आपल्या नजरेपुढे दिसत आहे तर ते तुमच्या चॅनलच्या माध्यमामधून कमी आणि तुमच्या यूट्यूबच्या आणि एकमेकाच्या समर्थनामध्ये जे काही आपण त्याची चर्चा करतो, मला माझ्या पद्धतीने मला असं वाटलं तर ते आपण आपल्या मोबाईलवर आपण शेअर करायचं आणि आपल्या मित्रमंडळींना ज्यांना ज्यांना ज्यांच्या याच्यामध्ये एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात तर त्यांना त्याची माहिती होते. तर आज ही माहिती सगळ्यात जास्त माहिती कुठे झाली असेल तर तुमच्या मोबाईलवर आपापल्या मोबाईलच्या माध्यमामधून त्यांची झाली आहे. परंतु ज्या कारणाकरिता ज्या उद्दिष्ट आपल्या नजरेपुढे आहे तर आज सामान्य विचार करा की आज कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या वणीमध्ये आहे. कारण या ज्यांचा यांनी म्हणजे आपण निषेध करून राहिलो आहोत, तर त्या निषेधासाठी आपण हे आपल्याला म्हणायचं आहे की त्यांनी जे प्रयोग म्हणजे त्यांनी जे पारित केलेलं आहे तर ते पारित असं आहे की अख्ख्या भारतामधून एका ठिकाणी माल विक्रीला जावं. आता एका ठिकाणी म्हणजे आपल्या वणीचं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये समजा आपण माल यावर्षी आपण माल विकायला गेलो, पुढच्या वर्षी विकायला गेलो, करून जागतिक लेवल अशी आहे की आज गव्हर्नमेंटला आणि केंद्राला सुद्धा माहित आहे की या केंद्रांनी आपल्याला ज्यांचा अल्पभूधारक आहे अशा ठिकाणी त्यांना 2-2 हजार रुपये 3-3 महिन्यांनी ते देतात. आता 2000 रुपये का म्हणून देतात की ज्यांच्याकडे अल्प आहे त्यांच्याकडे पैसा कमी पडतो, त्या माध्यमामधून ते पण देतात. म्हणजे मी मोठ्या माध्यमामधून सांगायचं नाही तर साध्या उदाहरणामध्ये तुम्हाला ते सांगत आहो की त्यांनी आता मागच्या महिन्यामध्ये सांगितलं की मी परत तुम्हाला आता हे 2-2 हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये टाकणार आहोत ज्यांच्याकडे अल्पभूधारक आहे. आता अल्पभूधारक म्हणजे तो कास्तकार कोणत्या जागतिक लेवलवर माल विकायला नेणार आहे आणि ज्या ठिकाणी समजा आपला माल आपल्याला विकायची परवानगी आपल्या ठिकाणी असायला पाहिजे आणि आपण आपल्या मालाचा मोबदला हा आपण आपल्या ठिकाणी आपल्याला विक्री करता यावी याच्याकरिता हा संपूर्ण जगाचं लक्ष त्या ठिकाणी केंद्रित केलेलं आहे. तुमच्या माध्यमामधून तुम्ही पाहत असाल तर आपल्या भारताला बाहेरच्या याचा विरोध करणारे बाहेरचे देश सुद्धा भरपूर आहेत, कारण आपण आपल्यापर्यंत मर्यादित नाही आहोत तर आपल्या भारतालाही कोणी ना कोणी अंश ठेवणारा माणूस किंवा ते जागतिक लेवल आहे आणि आपण तेवढ्या जागतिक लेवलपर्यंत आपल्याला काही बोलायचं नाही, परंतु आपण एक कास्तकार आहोत, कास्तकाराचे मुलं आहोत आणि या माध्यमामधून आम्ही दिल्लीच्या सरकारला आम्ही असं आव्हान देतो, आम्ही सांगू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलेलं आम्ही त्यांच्यासोबत सहभागी आहोत, त्यांच्यासोबत आहोत, त्यांनी पुढे जावं, आम्ही त्यांचे ऋणी आहोत. एवढं बोलून मी माझे वाढलेले दोन शब्द समाप्त करतो. जय भीम.
अशा प्रकारची व्यवस्था आहे जे शेतकऱ्यांना चांगला भाव मिळवून देणारे आहे, त्यांना हमी भाव मिळवून देणारे आहे, हे सगळे कायदेच नष्ट करून वेगळ्या प्रकारचे म्हणजे फक्त मोठ्या मोठ्या भांडवलदाराच्या हातामध्ये सगळी व्यवस्था कशी जाईल अशा प्रकारचे कायदे तयार केलेले आहेत. एवढंच नाही तर कॉन्ट्रॅक्टशिपवर शेती सुद्धा देण्याचा कायदा या सरकारकडून केला गेला आहे. ह्या तीन कृषी कायद्यामध्ये हे सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. म्हणजे जर शेतकरी शेती करू शकत नसेल, त्याला हमी भाव मिळत नसेल आणि शेतकरी जर नष्ट होत असेल तर त्याला शेती विकण्यावाचून पर्याय नाही किंवा मग मोठ्या मोठ्या भांडवलदारांना शेती देण्याशिवाय, भाड्याने देण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि मग हा शेतकरी त्या आपल्या शेतावर त्या भांडवलदाराचा गुलाम म्हणून काम करेल, अशा प्रकारचे कृषी कायदे या ठिकाणी केले जात आहे. एवढंच नाही तर ह्या एवढ्या काळामध्ये, या एक वर्षाच्या काळामध्ये, मागचे 5 वर्ष झालेत, पण या एक वर्षाच्या काळामध्ये सुद्धा वेगवेगळे कामगार कायदे जे बाबासाहेबांनी संविधानामध्ये नमूद केले ते सगळे कायदे जे कामगारांनी संघर्षातून मिळवले आहे ते सगळे कायदे सुद्धा रद्द करण्याचा सातत्याने प्रयत्न चालू आहे. म्हणजे मालकांना पूर्णपणे मुभा देण्यात येत आहे आणि कामगारांना सगळे अधिकार त्याचे नष्ट करत आहेत. यासोबतच नवीन शैक्षणिक कायदा आता लागू केला, त्यांनी धोरण आणलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पूर्ण सरकारी शाळा आहे पूर्ण खाजगी कंपन्यांना देणार आहेत. म्हणजे टाटा, बिर्ला, अंबानी सारखे मोठे मोठे कारखानदार, भांडवलदार आता हे जिल्हा परिषद शाळा घेणार आहेत आणि ते शाळा चालवणार आहेत. म्हणजे ज्या शाळेमध्ये सामान्य माणसाचा, गरिबांच्या मुलांना फ्रीमध्ये शिक्षण मिळत होतं ते शिक्षण सुद्धा आता नष्ट करण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे तुम्हाला गुलाम करण्यासाठी तुम्हाला शैक्षणिक शिक्षणापासून वंचित करणे हा सुद्धा यामागचा डाव आहे. तर अशा प्रकारचे वेगवेगळे कायदे करून खाजगीकरणाला पाठबळ देऊन अंबानी, अदानी हे त्याचे जे चाहणारे जे चाहते जे त्याचे भांडवलदार आहेत त्यांच्या हातामध्ये सगळी व्यवस्था देण्याचा प्रयत्न या वेगवेगळ्या कायद्याच्या माध्यमातून होत आहे. कृषी कायदा केल्याबरोबर कृषी कायदा तुम्हाला माहित नसेल, संसदेमध्ये कुठल्या प्रकारची चर्चा झाली नाही. कोणताही कायदा तयार करत असताना त्या त्याशी संबंधित असलेल्या लोकांसोबत किंवा त्याच्या संघटनांसोबत चर्चा करावी लागते, पण तशी चर्चा कुठेही झाली नाही. कोणत्याही संघटना, शेतकरी संघटनासोबत चर्चा झाली नाही, संसदेमध्ये सुद्धा याच्यावर चर्चा झाली नाही आणि हा कायदा तयार, काळा कायदा तयार केला. जसं सगळ्यांना माहित झाले की हा काळे कायदे शेतकरी विरोधी आहेत आणि शेतकऱ्यांना भांडवलाच्या गुलामगिरीमध्ये नेणार आहे, त्यांच्या घशामध्ये घालणारे आहे. सगळ्या शेतकरी जागृत संघटना जागृत झाल्या, सगळे शेतकरी जागृत झाले आणि त्याचा विरोध सुरू केला. 200च्या वर शेतकरी संघटना या कायद्याच्या विरोधात संघर्ष करीत आहेत. परंतु याच्यामध्ये पंजाबच्या शेतकऱ्यांनी जे आता कॉम्रेड नंदकिशोर लोकर यांनी सांगितलं, भगतसिंगाचा जन्म पंजाबचा आहे आणि हा पंजाब हा या देशामध्ये संघर्षामध्ये अग्रणी आलेला राज्य आहे. त्याच पंजाब राज्याने पुढाकार घेत दिल्लीकडे कूच केली ते यासाठी की मोदीला दाखवून द्यायचं की तुम्ही हा कायदा शेतकरी कृषी कायदा जो तयार केलेला आहे हा शेतकरी विरोधी आहे, या देशातल्या जनतेच्या विरोधात आहे आणि हा कायदा तुम्ही ताबडतोब नष्ट केला पाहिजे. निव्वळ शेतकऱ्यांची ही एक मागणी आहे का? त्याच्यामध्ये नवीन प्रस्तावित वीज कायदा जो आहे तो सुद्धा खाजगीकरण करण्यात येणार आहे, जो सामान्य जनतेला सामोरं चालून वीज वापरणं सुद्धा कठीण जाणार आहे. अशा प्रकारचे कायदे जे तयार करत आहेत त्या शेतकरी कामगारांचे कायदे असो किंवा शिक्षणाचे कायदे, हे सगळं हे सुद्धा कायद्याच्या विरोधामध्ये हा शेतकरी उठून उठला आहे. हा सगळ्या मागण्या त्या याच्यामध्ये आहे. तर ह्यासाठी जे दिल्लीकडे जात होते तर त्या त्यांना रोखण्यासाठी पूर्ण हायवा खोदून टाकला. शेतकरी कधी दिल्लीकडे येणार नाही त्याचा प्रयत्न केला. रात्री झोपत असताना रात्री 2 वाजता त्या सरकारने त्या शेतकऱ्याला थंड पाण्याचा मारा केला, अश्रुधुराच्या गोळ्या झाडल्या आणि वेगवेगळ्या प्रकारे शेतकऱ्यांना परेशान करणं सुरू केलं. त्यांना दिल्लीमध्ये घुसू देण्यास नकार दिला. मग या देशामध्ये संविधान आहे, संविधानाने जनतेला संघर्ष करण्याचे अधिकार दिलेले आहे, सत्याग्रह करण्याचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकारच या लोकशाही देशामध्ये मोदी सरकारकडून संपूर्णपणे नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे आणि ते हुकुमशाही पद्धतीने वागून या देशातल्या शेतकऱ्यांना कसं दिल्लीमध्ये इथे येऊ देणार नाही अशा प्रकारची व्यवस्था केली. या आंदोलनामध्ये आपण पाहिलं, आता आपल्याला सांगितलं काही लोकांनी 2-3 लोक शेतकऱ्यांचा जीव गेलेला आहे आणि अजूनही थंडीमध्ये स्त्रिया, म्हाताऱ्या स्त्रिया लहान लहान पोरांना घेऊन आपल्या परिवाराला घेऊन ते रस्त्यावर बसलेले आहेत. आणि जोपर्यंत हा कृषी कायदा, काळा कृषी कायदा नष्ट होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही अशा प्रकारचं त्यांनी म्हणजे आवाहन केलेलं आहे. तेव्हा आपण या भारत बंद मध्ये जे शेतकरी संघटनांनी पुकारलेला जो बंद आहे 8 तारखेचा, संपूर्ण देशात होत आहे, विदेशात होत आहे आणि आपल्या गावामध्ये सुद्धा आपण आपल्या सर्व पक्षीय लोकांनी पुढाकार घेऊन जो भारत बंद, राजूर बंद करण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामध्ये गावातल्या लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. गावातले आज एकही दुकान चालू नाही आणि सगळ्यांनी आपले कामं बंद ठेवून या भारत बंदच्या आंदोलनामध्ये सामील झाले. तेव्हा मी आपल्या सर्वांचं, या सर्वपक्षीय नेत्यांचं, पुढाकार घेऊन काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं, त्याच प्रकारे या ठिकाणी राजूर विचार मंच या वतीने गेल्या 5-6 दिवसापासून महेश लिप्ते असो, जयंत कोरे असो, नंदकिशोर लोहकरे असो, या लोकांनी पुढाकार घेऊन सातत्याने जेव्हापासून दिल्लीचं आंदोलन सुरू झालं तेव्हापासून या ठिकाणी सुद्धा यांनी निदर्शने करून जनतेला या संदर्भामध्ये जागृती करत आहे. त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि हा कृषी कायदा नष्ट करून, रद्द करून ताबडतोब शेतकऱ्यांना एक चांगला कायदा तयार करून त्यांना हमी भावाची ऍक्ट, जे आता बालाजी मेलमेले यांनी सांगितलं, जे MSP आहे म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस, प्रत्येक शेती उत्पादनाला त्याचा हमी भाव जो मिळाला पाहिजे. हमी भाव जाहीर करते सरकार, नाही असा नाही आहे, प्रत्येक मालाला हमी भाव सरकार जाहीर करते, परंतु ज्यावेळेस तो शेती आपला माल विकासाठी मार्केटमध्ये येतो तेव्हा त्याला हमी भाव मिळत नाही. तर या संदर्भामध्ये आता बालाजी मेलमेले सांगले तसा ऍक्ट तयार करा, म्हणजे हमी भाव त्याला तेवढा मिळालाच पाहिजे. आता 5800 रुपये कापसावर भाव जाहीर केला, परंतु शेतकऱ्यांना 4000 रुपये भाव मिळत आहे, म्हणजे हमी भाव सुद्धा त्यांना मिळत नाही. तर तो हमी भाव त्यांना कायद्याने बंधनकारक असला पाहिजे. हमी भाव जर देत नसेल तर त्याच्यावर कारवाई, कायदेशीर कारवाई केली पाहिजे. अशा प्रकारचा कायदा आता बालाजी मेलमेले यांनी सांगितलं त्याप्रमाणे झाला पाहिजे. अशा प्रकारचे कायदे या सरकारने केले पाहिजे. या देशातल्या जनतेची सरकार आहे, तेव्हा जनतेचे प्रश्न काय आहे, जनतेची मागणी काय आहे याकडे लक्ष देऊन केंद्र सरकारने तशा प्रकारची वागणूक केली पाहिजे आणि हा ताबडतोब कृषी कायदा रद्द केला पाहिजे. नवीन शैक्षणिक धोरण खाजगीकरणाला पाठबळ देणारा तो सुद्धा रद्द केला पाहिजे. कामगार कायदे जे नष्ट केलेले आहेत ते पुन्हा कामगार कायदे चांगल्या प्रकारचे लागू केले पाहिजे आणि नवीन जो प्रस्तावित वीज कायदा आहे जो खाजगीकरणाकडे नेणार आहे तो सुद्धा रद्द केला पाहिजे, अशी मी या ठिकाणी आपले या ठिकाणी मागणी करतो आणि आपल्या सर्वांचा आभार मानून मी या ठिकाणी आपले दोन शब्द संपवतो. इन्कलाब जिंदाबाद. कृषी कायदे रद्द झालेच पाहिजे, कृषी कायदे रद्द झालेच पाहिजे. नवीन प्रस्तावित वीज कायदा रद्द करा, नवीन प्रस्तावित वीज कायदा रद्द करा. इन्कलाब जिंदाबाद, भारत बंद जय हो, भारत बंद जय हो, किसान आंदोलन जिंदाबाद, किसान आंदोलन जिंदाबाद. धन्यवाद.